हातकणंगले तालुका औद्योगिकदृष्ट्या प्रगत आहे. इथं देशभरातून लोक रोजगारासाठी येतात, परंतु इथल्या उच्चशिक्षित युवकांना नोकरीसाठी बेंगलोर, पुणे, मुंबईला जावं लागतंय. इथं I T क्षेत्राचा विकास करण्यासाठी महायुतीचे उमेदवार अशोकराव माने यांना विधानसभेत पाठवा असं आवाहन उद्योगमंत्री उदय सामंत यांनी केलं. आळते इथं झालेल्या प्रचारसभेत ते बोलत होते. हातकणंगले विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार अशोकराव माने यांच्या प्रचारासाठी आळते इथल्या इंगवले मळ्यात मेळावा झाला. राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यावेळी प्रमुख उपस्थित होते. हातकणंगले तालुका औद्योगिकदृष्ट्या प्रगत आहे, पण तरीही स्थानिक उच्चशिक्षित युवकांना नोकरीसाठी बेंगलोर, पुणे, मुंबईला जावं लागतंय. त्यामुळे इथल्या I T क्षेत्राचा विकास झाला पाहिजे असं मत उद्योगमंत्री उदय सामंत यांनी व्यक्त केलं. I T क्षेत्राला न्याय मिळण्यासाठी महायुतीचे उमेदवार अशोकराव माने यांना निवडून द्या असं आवाहन मंत्री सामंत यांनी केलं. फाउंड्री झोन म्हणून ओळखली जाणारी शिरोली एमआयडीसी याच मतदारसंघात आहे. इथं एखादा मोठा औद्योगिक प्रकल्प यावा यासाठी महायुती सरकारचे प्रयत्न सुरू आहेत. तसंच हातकणंगले तालुक्यात लॉजिस्टिक पार्कच्या उभारणीसाठी आमचं सरकार कटिबद्ध असल्याचं नामदार सामंत यांनी सांगितलं. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, मुलींना मोफत शिक्षण, शेतकऱ्यांना अनुदान अशा अनेक योजना महायुती सरकारनं सुरू केल्या आहेत. त्यामुळं महायुतीचे उमेदवार अशोकराव माने यांना वाढता जनाधार आहे असं प्रतिपादन खासदार धैर्यशील माने यांनी केलं. तर माजी आमदार सुरेश हाळवणकर यांनीही अशोक माने यांचा विजय निश्चित असल्याचं सांगितलं. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य अरुण इंगवले, आळतेचे सरपंच अजिंक्य इंगवले यांनी मनोगत व्यक्त केली. मेळाव्याला किरणराव इंगवले, राजू इंगवले, अमर इंगवले, सुरेश पाटील, दिलीप पाटील, अविनाश बनगे, अमरसिंह पाटील, बाळासाहेब गारे यांच्यासह विविध संस्थांचे पदाधिकारी, ग्रामस्थ उपस्थित होते.